हारोलीत पाण्याच्या वादातून तरुणाचा धारदार शस्त्राने खून, एक गंभीर जखमी. हारोली, तालुका शिरोळ येथे पाण्याच्या आणि महिलेकडून बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत विजय एकनाथ मुघलखुडे, वय वर्ष अंदाजे सेहेचाळीस, राहणार हरोली याचा खून झाल्याची घटना सोमवारी दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की हरोली येथील माळभाग येथे सोमवारी सायंकाळी बोरचे पाणी व महिलेकडे बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात जोरदार हाणामारी झाली. यातील संशयित ऋषिकेश उर्फ बाळू गुजरे याच्या घराजवळ महिलेकडून बघण्याच्या जाब विचारण्यासाठी गेलेल्या विजय मुघलखुडे व अजय कांबळे या दोघांनी गुजरे यास मारहाण करण्यास सुरुवात केली असता गुजरे यांनी घरात जाऊन धारदार शस्त्र आणून मुघलखुडे व कांबळे यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात विजय मुघलखुडे हे गंभीर तर अजय कांबळे हे जखमी झालेले आहेत. जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. उपचारादरम्यान विजय मुगलखुडे यांचा मृत्यू झालेला आहे, तर जखमी अजय कांबळे यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना घडल्यानंतर काहींना संशयित गुजरे यांच्यावर घरावर दगडफेक केली अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान या घटनेनंतर संशयित गुजरे याचे आई-वडील व पत्नी शिरोळ पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झालेले आहेत. दरम्यान रात्री उशिरा घटनास्थळी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड हे पोलीस कर्मचाऱ्यांच्या समवेत आणि कोल्हापूर येथील गुन्हे अन्वेषण पथकानं भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यातील संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना केलेली आहेत. तर शिरोळ पोलीस ठाण्यातील पोलिसांचे एक पथक सांगली शासकीय रुग्णालयात या घटनेसंदर्भात माहिती घेण्यासाठी रवाना झालं होतं. या घटनेनंतर हरोली गावात खळबळ माजली. गावात तणावपूर्ण वातावरण बनलंय. संशयित गुजरे याच्या घरासमोर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. या घटनेचा रात्री उशिरापर्यंत पोलीस तपास करीत होते. Bhandafod News, पश्चिम महाराष्ट्र विशेष क्राईम प्रतिनिधी विवेक कांबळे.